सर्वांची भेट राहत नाही, सर्वांना आपलं प्रेमाने वागते, त्यामुळे तिच्या प्रेमापोटी आपण सर्व आलेला आहात. आणि त्यानंतर सद्भक्त मंडळी, आजचा हा कार्यक्रम श्री पंचकृष्ण पूजनाचा आणि त्या पंचकृष्णाचा पूजनाचा सोहळा पार पडल्यानंतर भजन पूजनाचा सो सोहळा व्हायला पाहिजे होता, परंतु मध्येच हा ज्ञानसत्राचा कार्यक्रम आला. आणि ह्या ज्ञानसत्राच्या कार्यक्रमाविषयी कसं आहे की अगदी लहानपणापासून पहा आपण की आपल्याला खरंच शाळेचा अभ्यास आवडलाय का नाही का? ज्ञान कशाने मिळते? अभ्यासाने मिळते नाही का? फार एखादा हजारातून एखादा मुलगा किंवा मुलगी असेल की जिला किंवा ज्याला अभ्यास आवडत असेल, अभ्यास करणं मुश्किल आहे, कठीण आहे. त्यामुळे ज्ञानसत्राचा कार्यक्रम म्हटला की सर्वांच्या कपाळाला आडी पडते. आणि त्यातल्या त्यात काय होतं की तो वेळ येतो जेवणाचा आणि जाण्याचा, जेवणाचा आणि जाण्याचा, आणि त्याच्यात हे मध्ये येऊन जातं. म्हणजे गाडी चालू व्हावी मध्ये त्याची गिअर खराब व्हावे, अशासारखा हा प्रकार आहे. आणि त्याचबरोबर भूक लागलेली असते. पवित्र मिह विद्युत, या ज्ञानाशिवाय ज्ञानापेक्षा श्रेष्ठ पवित्र वस्तू या जगात कोणतीच नाही. परंतु आपला स्वभाव जीवाचा अभ्यास न आवडणं, ज्ञान श्रवण न आवडणं, त्यामुळे काय होतं की मग एका वक्त्यांनी खंत बोलून दाखवली की ज्ञानासाठी प्रयत्न कोणी करत नाही. खरी गोष्ट आहे, ज्ञानासाठी प्रयत्न करत नाही. बरं, करतील तर करतील, कोणत्या ज्ञानासाठी प्रयत्न करतील? सकाळी सहाचा जर ट्युशनचा टाइम असेल ना ट्युशनचा, तर मुलगा असो मुलगी असो, दहावी अकरावी बारावीतले नववीतले, तर ते साडेपाच पावणे सहाला घरून निघतात. का? की ती ट्युशन लावली तर आपल्याला तो अभ्यास कळेल, तो अभ्यास आपल्याला कळला म्हणजे आपण पेपर देऊ, आणि पेपर दिला की आपण पास होऊ, आणि पास झालो की आपल्याला नोकरी मिळेल. आणि नोकरी मिळाली की मग पुढचं काय, नोकरीनंतर छोकरी, छोकरीनंतर काय काय असं नाही का. हा स्वार्थ समोर असतो आणि त्या स्वार्थामुळे तिकडे ज्ञानासाठी प्रयत्न चालतो, पण त्यासाठी पालकांना प्रयत्न करावा लागतो ते आपल्या मुलाला शिक्षणात पुढे पाठवण्यासाठी पालकांना फार प्रयत्न करावा लागतो. तर असो, हा असा ज्ञानदानाचा कार्यक्रम इथे चालू असतात आणि त्यात सर्वप्रथम भर घातली आमचे महात्मा श्री अजय दादा वाकीकर यांनी आपल्या व्याख्यानाचं पहिलं पुस्तक गुंफलं. त्यात त्यांनी सुंदर असं आर्तपूर्वक भजन म्हटलं आणि त्या भजनामध्ये परमेश्वर प्राप्तीची, परमेश्वर दर्शनाची आर्त त्यांनी गायली. सुंदर होतं भजन. काही लोकांचं लक्ष होतं, काही लोकांचं लक्ष नव्हतं. आणि त्यातल्या त्यात मागच्या बाजूला जो आवाज होतोय ना, त्या आवाजामुळे जास्त उपसर्ग होतोय. तो आपण आवाज जर बंद कराल की नाही आमच्या मागचा, कारण तो आवाज तुमच्यापर्यंत येत नाही पण माझ्यापर्यंत येतोय, एकदम मागेच आहे. पण ती काय करतील, त्यांची सहनशक्ती संपलेली, त्यांची सहनशक्ती संपलेली. तर आपलं चाललेलं होतं महात्मा श्री अजय दादांनी सुंदर असं अर्थपूर्वक भजन म्हटलं आणि त्यात परमेश्वर दर्शनाची, परमेश्वर भेटीची अर्थ त्यांनी बोलून दाखवले आपल्या भजनाद्वारे. परमेश्वर व्हावा, परमेश्वर भेटावा, ही आर्त महत्वाची आहे. ही आर्त सर्वसामान्य जीवांच्या ठिकाणी नसते, सर्वसामान्य जीवांच्या ठिकाणी नसते. मला एक पत्रिका पाहायला मिळाली. ती पत्रिका आहे, त्या पत्रिकेवर मांजरोदच्या बाबांचा फोटो आहे आणि ते मांजरोदचे बाबा नेहमी आपल्या प्रवचनात आवर्जून सांगतात एक गोष्ट, की जगामध्ये मोदीचं नाव खूप गाजतंय, मोदीचं नाव खूप गाजतंय. मला राजकारणाचा विषय काढायचा नाही. मोदीचं नाव गाजतंय खूप, तो मोदी खूप मोठा, मोदी खूप मोठा असं होतंय. अरे पण तुम्ही मोठे आहात, तुमच्यापेक्षा मोदी मोठा नाही. देवाच्या भक्तापेक्षा कुठलाही राजा, कुठलाही राष्ट्रपती, कुठलाही पंतप्रधान, अगदी तो युनोचा अध्यक्ष का असे ना, तो देवाच्या भक्तापेक्षा थोर नाही.
तो त्या भक्तांपेक्षा लहानच आहे, तो त्या भक्तांपेक्षा लहानच आहे. आणि अशी ती भक्त मंडळी ती मोठी का? ती मोठी का की जगामध्ये प्रत्येक गोष्ट, प्रत्येक व्यक्ती ही कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी झटत आहे, कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी झटत आहे. परंतु आपले साधू संत आणि भक्त मंडळी कसं आहे की त्यांनी आपलं सर्वस्व देवाला अर्पण केलेलं आहे. आपलं तन मन धन घरी टाकून ते परमेश्वराला समर्पित झालेले आहेत. आणि त्याचप्रमाणे नामधारक उपदेशी जी मंडळी आहे ती सुद्धा सर्व प्रकारचे आपले बंधनं टाकून इथे उपस्थित आहेत. अशी ही महत्वाची मंडळी इथे आहेत. आणि त्यांच्या ठिकाणी कोणता गुण आहे? आर्त. कमी अधिक प्रमाणात आर्त आहे त्यांच्या ठिकाणी की मला माझा देव भेटावा, माझ्या देवाचं मला दर्शन व्हावं, आणि मला माझा देव भेटत नाही, त्याचं मला दर्शन होत नाही, मग त्याच्यासाठी मी काय करू? तर माझ्या देवाचं साधन आहे ज्याला आपण चतुर्विध साधन म्हणतो, स्थान प्रसाद भिक्षुक वासनिक. त्या स्थान प्रसाद भिक्षुक वासनिकांची सेवा मला घडावी, जेणेकरून मला माझा परमेश्वर माझ्यावर प्रसन्न होईल, तो मला दर्शन देईल आणि मला आपल्या प्राप्तीसाठी योग्य करेल. या आर्ततेने आपण सर्व मंडळी इथे उपस्थित आहोत आणि पुन्हा त्या कार्यक्रमाच्या साफल्यासाठी सर्वजण आपापलं श्रमदान करत आहेत, द्रव्यदान करत आहेत. तर महत्वाची गोष्ट आहे दादांनी सांगितलेली आर्त, की ती आर्त तुमच्या ठिकाणी आहे म्हणून तुमच्यापेक्षा मोठा कोणी नाही, तुमच्यापेक्षा मोठा कोणी नाही. फक्त ती आर्त पूर्ण होण्यासाठी, तो परमेश्वर भेटण्यासाठी जे साधन आपण आचरायचं आहे ना, ते साधन कुठेतरी कमी पडतं. त्या साधनातलं आचरण कुठे कमी पडतं, कुठेतरी कमी पडतं आणि त्यामुळे आपल्याला परमेश्वर प्राप्त झालेला नसतो. दोन परीक्षा आपल्याला द्यायच्या आहेत आपल्या जीवनात, नीट लक्षात घ्या. पहिली परीक्षा आहे की त्या परीक्षेत आपण पास व्हायचं आहे की देवाचा आदर्श भक्त आपण व्हायचा आहे. देवाचा आदर्श भक्त आपल्याला व्हायचा आहे. आदर्श असला की तो प्रिय आहे. ही पहिली परीक्षा आहे आदर्श भक्त होण्याची. आणि दुसरी परीक्षा आहे की त्याने आदर्श भक्त बनलेला आहे, तो आदर्श भक्ती तो करत आहे, करता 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 तो संन्यास आश्रमात प्रवेश करतो आहे आणि त्याने तिथे आदर्श भिक्षुक, आदर्श साधनवंत, आदर्श संत होऊन दाखवायचं आहे.
ही दुसरी परीक्षा आहे आणि दुसरी परीक्षा पास झाली तुम्ही तर या दुसऱ्या परीक्षेच्या पासिंग नंतर काय, दुसऱ्या परीक्षेच्या पासिंग नंतर काय की ज्यासाठी आपण अनंत जन्मात मेहनत घेतली, कुठे ना कुठे कमी पडलो आणि म्हणून पुन्हा आपण जन्ममृत्यूच्या फेऱ्यात सापडू, पण ती परीक्षा आपण पास केल्यामुळे आपला जन्ममृत्यूचा फेरा चुकला आणि आता आपल्याला परमेश्वराची प्राप्ती होणार. नीट लक्षात घ्या, दोन परीक्षा आपल्याला पास व्हायच्या आहेत. दोन. पहिली परीक्षा एक आदर्श भक्त बनणे आणि दुसरी परीक्षा कोणती? आदर्श साधू बनणे, साधू बनणे. आणि त्या सर्व मार्गावर आपण सर्व अग्रेसर आहोत. पहिल्या परीक्षेत पास झालेले लोक इथे बसलेले आहेत पुढे. आता पहिल्या परीक्षेत पास झालेले पुढे बसलेले आहेत, दुसऱ्या वर्गातले हे लोक आहेत आणि मागच्या ठिकाणी जी असलेले ती मंडळी जी आहे ती पहिल्या वर्गात आहे. त्या पहिल्या वर्गातल्या मंडळीपेक्षा मला यांचं जास्त कौतुक वाटतंय की यांना जागा मिळाली नाही, तरी सुद्धा त्यांनी काय केलं, आपापला विहिरीचा कट्टा पकडला आणि त्यांना त्रास होतोय ऐकायला, कारण पाय तिकडे सोडून बसलेले आहेत आणि तोंड इकडे करायचं आहे, म्हणजे असं वळून वळून त्यांना पाहावं लागतंय. तरी सुद्धा त्यांची सहनशक्ती नाही का, तितिक्षा चांगली आहे, व्यवस्थित आहे नाही का. तर असाच आपला भक्ती मार्ग वाढत जावो. मार्गदर्शन म्हणून दादांनी आपल्याला एक लीळा सांगितली. कोणती लीळा सांगितली की आचार्यांना, म्हणजे आमचे श्री नामदेव आचार्य ज्यांना आपण भट्टोबास म्हणतो, त्यांना देवाने नेवाशाला बाजार आणण्यासाठी पाठवलं. त्या लीळेतून त्यांनी सेवादास्याचं महत्व सांगितलं आणि देवाच्या ठिकाणी जीवांविषयी जी करुणा आहे, आपण भजनामध्ये श्लोकांमध्ये म्हणतो शरणांगत वत्सल, नाही का.